आज पहाटेपासून मुंबईसह उपनगरात पावसानं हजेरी लावली आहे. काही ठिकाणी संततधार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय. या मुसळधार पावसामुळं मुंबईकरांची लाईफलाईन असणारी लोकल सेवा बाधित झाली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं सुरू आहे, तर Panvel C S M T harbour मार्गावर सुद्धा पावसामुळे लोकल उशिरानं धावत आहेत. पश्चिम रेल्वेची लोकल सेवा ही संथ गतीनं सुरू आहे. लोकल उशिरानं असल्यामुळं ऑफिसला जायला निघालेल्या मुंबईकरांना त्रास सहन करावा लागतोय. त्यातच मुसळधार पाऊस सुद्धा बरसतोय, त्यामुळे ऑफिसला पोहोचण्यासाठी चाकरमान्यांची तारांबळ होते. पुढचे चार तास हे मुंबईकरांसाठी धोक्याचे आहेत, त्यामुळे घराबाहेर पडताना सावधगिरी बाळगा असा इशारा हवामान विभागानं दिलाय. पंचवीस आणि सव्वीस जून या दोन दिवसात महाराष्ट्रातील विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.